पंढरपूर शहर आणि तालुक्यात शिक्षण व्यवस्थेचा बट्ट्याबोळ झाला असल्याचं निदर्शनास येत आहे. प्राथमिक शाळांची झालेली दयनीय अवस्था आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक झालेली कुचंबणा ही बाब खरोखरच लाजिरवाणी आहे. कोरोना महामारीचं संकट आलं आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं. ही बाब पालकांकडून जरी बोलली जात असली तरी याच बाबींवर रेघोटा मारण्याचं काम मुख्याध्यापक, शिक्षक वृंद करत विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता सुधारण्याकडे मात्र दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. वास्तविक पाहता सध्या पंढरपूर शहरातील शासनमान्य 100% अनुदानित प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना मातृभाषा अर्थात मराठी भाषा देखील नीट लिहिता आणि वाचता येत नसल्यानं पालक वर्गातून मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. तसेच विद्यार्थ्यांना बेरीज वजाबाकीसारखी गणितीय समीकरणं, सामान्य ज्ञान यासारख्या गोष्टी येत नसल्याचं दिसून येत आहे. राज्य शासन, शिक्षण विभाग आणि प्राथमिक शिक्षण संचालनालय हे राज्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारावी यासाठी वारंवार विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. मात्र या उपक्रमाला पंढरपूर शहरातील काही शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांनी केराची टोपी दाखवली असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे प्राथमिक शाळेमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भवितव्य धोक्यात आलं असल्याचं दिसून येत आहे. अगदी तिसरी चौथी पासून सातवी पर्यंतच्या अनेक विद्यार्थ्यांना लिहिता वाचता सुद्धा येत नसल्यामुळं त्यांचं उज्ज्वल भविष्य अंधारात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पालकांना खाजगी ट्युशनचा सहारा घ्यावा लागतोय. मात्र शिक्षक वर्ग याकडे निमूटपणे आणि डोळे झाकून पाहत असून शासनाचा फुकट पगार लाटण्याचं काम शिक्षण विभागातील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक कर्मचारी, केंद्र प्रमुख करत आहेत का, असा सवाल यावेळी पालक वर्गातून विचारला जातोय. त्यामुळे दर्जाहीन शिक्षण देणारे आणि गुणवत्ता नसलेल्या प्राथमिक शाळांची तपासणी होऊन अशा शाळांना शिक्षणाधिकारी नोटीस देणार का, असा संतप्त सवाल सुद्धा पालकांनी विचारलेला आहे. विशेष बाब म्हणजे मान्यता प्राप्त असलेल्या 100% अनुदानित खाजगी शाळांमध्ये खाजगी ट्युशन्स आणि खाजगी क्लासेस घेणाऱ्या संस्था यांनी शिरकाव करून खाजगी परीक्षा घेत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शिक्षण विभागाच्या मूळ अभ्यासक्रमाला बगल देत प्राथमिक शिक्षण विभागाच्या पाठ्यक्रमाकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. मात्र खाजगी संस्थांकडून आयोजित करण्यात आलेल्या आणि राज्य सरकार आणि शिक्षण विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी नसलेला पाठ्यक्रम शाळेत शिकवला जात आहे. अशा ढिसाळ कारभारामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर खाजगी संस्था, खाजगी क्लासेस यांनी अनुदानित शाळेमध्ये येऊन आपली जाहिरातबाजी करून पैसे कमवण्याचा उद्योगच या संस्थांनी सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. याला शिक्षक, मुख्याध्यापक आणि गटप्रमुख यांचा देखील छुपा पाठिंबा असल्याचं दिसून येतंय. वास्तविक पाहता शासन स्तरावरून खाजगी क्लासेस आणि संस्थांना आणि खाजगी ट्युशन धारकांना शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे खाजगी उपक्रम घेण्यास प्रतिबंध असताना अशा प्रकारे उपक्रम घेऊन शासनाच्या अभ्यासक्रमाला फाटा देण्याचं काम केलं जात असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांवर अतिरिक्त अभ्यासाचा ताण येत असून विद्यार्थ्यांचं शालेय शिक्षणात दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा ढासळलेल्या अनुदानित शाळांची तपासणी प्राथमिक शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुख करणार का, असा सवाल यावेळी पालक वर्गानं उपस्थित केला आहे.
तसेच शासनाचं अनुदान लाटून शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणाऱ्या खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांवर तसेच प्राथमिक शाळांवर तसेच कार्यरत असलेल्या शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांच्यावर कर्तव्यात कसुरी केल्याचा ठपका ठेवून त्यांच्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी पालक वर्गातून केली जात आहे. तसेच शाळा तपासणीत प्राथमिक शाळा दोषी आढळल्यास अशा दर्जाहीन अनुदानित प्राथमिक शाळांची मान्यता रद्द करण्याबाबत योग्य ती पावलं प्राथमिक शिक्षण विभाग यांच्याकडून उचलली जाणार का, असा सवाल यावेळी पंढरपूर शहर आणि तालुक्यातील पालकांमधून व्यक्त केला जातोय. दरम्यान प्राथमिक शिक्षण विभाग आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी पंढरपूर हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दर्जेदार तसेच प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी नेमकी काय भूमिका घेणार याकडे सुद्धा पालक वर्गाचं लक्ष लागलंय.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या Rokhthok यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.